हा कोणता नाला किंवा वहाळ नाहीये, तर हा आहे डांबरी रस्ता. होय, मान्सूनच्या पहिल्याच पावसानं या रस्त्याची काय अवस्था करून टाकली आहे आपण पाहताय. देवगड तालुक्यात मोंड इथला भैराई मंदिर ते नंदीची घाटी बाजारपेठ रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेलाय. एक वर्षापूर्वी केलेला जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या मालकीचा असलेला हा रस्ता शनिवारी झालेल्या पहिल्याच मुसळधार पावसात सुमारे 200 ते 300 मीटर वाहून गेलाय. देवगड तालुक्यातल्या मोंड भैरवी मंदिर रस्त्यावर या ठिकाणी यावर्षी जलजीवन मिशन कामाची पाईपलाईन रस्त्याच्या कडेनं टाकण्यात आली. यावेळी रस्त्याच्या कडेनं गटारातून खोदाई केल्यामुळे आणि त्या खोदाईनंतर योग्य काळजी न घेतल्यामुळे ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळेच जिल्हा परिषदेचा हा रस्ता पूर्णपणे वाहून गेलाय. अनेक वर्षांच्या पाठपुराव्यानंतर हा रस्ता डांबरीकरण करण्यात आला होता. मात्र हा रस्ता वाहून गेल्यामुळे इथल्या ग्रामस्थांच्या अडचणी पुन्हा वाढल्यात. पाईपलाईनचं काम करताना योग्य ती खबरदारी ठेकेदारानं घेतली असती तर रस्ता सुस्थितीत राहिला असता, पण आता हा रस्त्याचा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. त्यामुळे या रस्त्याची नुकसान भरपाई कोण देणार? प्रशासनानं लवकरात लवकर या संदर्भात मार्ग काढला नाही तर मात्र ग्रामस्थ तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. Raja Dalvi, Sindhu reporter live, Devgad.